So hello guys, welcome to our channel, ज्याचे नाव आहे मी अँड my family. तर आज आम्ही जात आहोत गावाला. हाय म्हणा.
Hi.
Are you excited? Yes.
Yes boss.
Are you excited?
आम्ही मेनका मेनकाला जायला फर्स्ट टाइम आहे आम्ही जात.
मग एक्साइटेड व्हायला पाहिजे तू.
हो, full excited.
Yes. Are you are you excited? Yes. <laughs> Are you excited, Sai? Yes.
YouTube जाऊ.
All members are excited.
आलोत आम्ही ऑटोमध्ये. बच्चा कंपनी बसलेली आहे मागे. हाय करा. हाय करा.
Hi. Hi करा बा.
मला माहित नाही, तुम्हाला विचारलं.
कोण घेत एवढं दिसायला? हे हळद आहे.
हळद.
आमची बहीण.
तू बैल.
वाव.
आमची गाडी
अन्नाचे गाडी बैल.
गाईचं आहे बघा, इतकी शेणवाटे मारलं का?
मारलं की जेल जातात, पोलीस स्टेशन ठोकतात.
बोलला.
बस बस. ही आहे नदी. कोणती नदी आहे हो ही?
ही पाण्याची नदी.
बासर.
नाव काय?
गोदावरी,
बासर.
हा, गोदावरीच आहे की?
गोदावरी, गोदावरी.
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 त्याच्यात आंघोळ करायचं आपण.
ते लेफ्ट साईड का खाली हे खाली
देख, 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 देख.
हा
पप्पा आणखीन मम्मी चला आले.
एकच हा दोघं आहेत ना.
तुम्ही दोघं पप्पा आणखीन मम्मी.
माशा धरायलेत बघा माणसं तिकडं.
मग मंदिर.
हो
बापरे, याला भेव वाटत.
कोण घ्या ना, आपण ऑटो का कोणी घेऊन आलाय त्याच्या.
गेलो आहोत आम्ही इथे आणि बायाचा प्रॉब्लेम माहीतच आहे, स्वच्छालय इथे दिसले म्हणून आम्ही थांबलो आहेत आहे. हे बघा ऑटो, ऑटोतली हवा कमी झाल्यामुळं आता ऑटोत हवा टाकून घेत आहोत. आणि मस्त असे झाड. हा तेच म्हणलं ना, आमचा ऑटोचा टायर पंक्चर झाला आहे, ते चेंज करत आहे. तोपर्यंत लेकरं इथं करत आहेत मजा ट्रॅक्टरवर.
तुम्ही पण येऊ शकता.
नाही मम्मी खाली. तक्षू पण बसली आहे ट्रॅक्टरवर. छान वाटायले. इकडं बघ. ओके
घरचं नव्हते.
गाडी हा मग
बैलगाडीची सवारी करी.
बस त्या मागून जाय बस. हे बघा एन्जॉय करत आहेत बैलगाडी.
थांब थांब. नाही, धरा धरा.
तेच माहित नाही ना.
एक फोटो काढायचे.
काढली काढायली काढायली.
इथं बघा, मम्मीला बघा.
इकडे बघा रे सगळेजण, इकडे बघा मामा. मस्त
म्हणा.
हा, ते पळते मग बैल.
पळत आहे मग ते बैल.
चला उतरा. काय होत नाही म्हणून म्हटलं की खायचंय का?
एकदम मस्त ग्रीनरी. निघाली बैलगाडी.
नाही मी तर मी.
फाउंटेन दिसायला.
हो, आता गेलंय ना रे,
गेलं ना
नाही, पाणीच नाही.
पाणीच नाही त्याला. हा.
पाणी नाही का आता प्यायला
जाऊ जाऊ जाऊ
आले आले पाणी.
तेव्हा इकडून येते तेव्हा
मंदिर.
ट्रेन जाते तिकडून आदिलाबाद.
त्या दिवशी इकडूनच आम्ही पाणी टाक पाण्यात पैसे टाकले होते की हे नाही दिसणार.
काय नाव?
हा, त्या मौरी सीधा चला.
मोरी मोरी
हा, ये मारुती मंदिर.
तुला वाडा मोरी
हा, तिथं जाऊ
काय झालं?
मंदिराचा मार्ग.
आई, आपण इथं थोडं वेळ पाण्यात खेळतो. मी तर कवर केलं नाही तो नांदेड त्या थोडं पाणी.
या म- आपल्या मंदिरच्या मध्ये. हा, बिहार.
चलो आ गया.
तर पोहोचलो आम्ही मेंढक्याला. आता चाललो पाहुण्याच्या इथे. हम्म. दीदी हाय म्हण दीदी.
चहा द्यायचे. बाय कर, बाय कर आईला.
दीदी हाय बोल की ग.
बोलते लय. आईला बाय कर.
हे. मनी म्याव.
दुकानाला गेलं कोणी भेटलं ओळखी तिथं म्हणता का उभं राहते.
हो, <laughs> मनी म्याव बसली इथं. आम्ही घेत आहोत चहा. घे,
कुठे आई पशी? बरं, आई पशी बस.
बुडून काय मग.
सांग आईला नाव.
नाव सांग की. हा, तुझ्या नाव सांग की तुझं. डुले. बरं बरं, तुला दूध पियायचंय? ओके, बरं. हे कोण आहे? हे कोण आहे? मांजर आहे. मनी म्याव आहे. काय नाव आहे तिचं? मांजर आहे. हं? बरं.
पप्पा कुठं बसल्या?
भोल्यावर.
काच्या खाली
घराखाली.
कोणतं झाड?
तर थांबलो आहोत आम्ही इथे. हे बघा शेत आणि इथे आहे गावातलं मंदिर देवीचं आणि त्याच्या बाजूला चिंचेचं झाड दिसत आहे तुम्हाला. ते एक खूप जुनं म्हणजे पाचशे वर्षापूर वर्षापूर्वीचं जुनं झाड आहे चिंचेचं. बघा किती सुंदर आणि किती मोठंच्या मोठं आहे झाड आणि थोडंसं कोमेजल्यावानी दिसत आहे झाड. आणि बसलो आहोत आम्ही मंदिरापाशी, आता जाणार आहोत पुढे. शकता एकदम मस्त ग्रीनरी आहे आणि आम्ही चालत चालत इकडे आहेत झाडे बनानाची. आणि हे बघा नदी, पाणी थांबलेलं आहे, वाहत नाही पाणी म्हणून ग्रीन दिसत आहे. किती ब्युटिफुल आहेत झाडाला चिमणीचे घर, एकदम सुंदर दिसत आहेत. हे सगळं आपल्या गावाकडेच बघायला भेटते. हे बघा चिमणी मस्त बसलेली आहे आणि ही घरं. चला आता आणखी पुढे पण दाखवते. हे बघा पाणी किती छान वाहत आहे.
हे बघ
हे झाडे
लिंबाचं जंगली रानाचा रानात लिंब आहे.
हम्म एकदम मस्त.
लवकर बघ. नुसतं नाही चांगलं असं.
हे बघा खोपीवाणी दिसत आहे एकदम मस्त,
पुढे जा. जा ना खाली.
एकदम छान.
हं? नाही ना?
हे आहेत मोगऱ्याची झाडं आणि ते आहेत मुग आणि ते मोगरा आणि पलीकड केळी.
पहिले आपण
तर आम्ही डोंगरावर जात आहोत आता. हे बघा ग्रीनरी
थांब ना, आपले आपण तिकडून आलो तर झालं एवढं.
सुपर, एकदम छान व्ह्यू आहे. आणि बघा किती सुंदर दिसत आहे गाव. ते रस्ता चलून आलो आहोत आम्ही वर. हे बघा पोहोचलो आहोत वर.
तुला आई घेईन फोडायला चल.
हे बघा, इथं पाणी आहे. सर्वांनी हातपाय
पाणी आता त्या पाण्यात
बघा मला किती घाम आलेला आहे.
धुतलेले आहेत.
हे हे मंदिर
नळ्या फोटो फोडतात ते फोडायला. फोड कुठं फोडायचं? फोटे पाय मातीच्या मंदिरमध्ये आला कुठे
होय का काय बाहेर
चला, बसलो आहोत आता निवांत.
कुठणार आहे हे घट्ट आहे.
धोंडा मोठा घेत माझ्या दक्ष मोठा धोंडा.
व्ह्यू बघा.
कुठून आणू?
चौड माती खडे खातो पुरे.
हो, त्याच्यात हे काळी माती वावरातले लेकरं पळाले.
तिकडं आपण आपण अर्ध लाल माती.
हो.
त्याला थांबू तिथे गेल्यावर.
हम्म.
आवाज आला तिथे वटा का ना काय आहे ते फुला
तू उतर
हा, येई ना जाय तू.
हे बघा मधली पायवाट.
इकडे ते थैली तू उतर. हं. मी पडले, मी हातात होतं ते काही नसतं.
दमडा हा.
हळू हळू चला.
हो, ये काय माझं मग.
तुम्ही पुढे राहा, मी खुल्ले तरी तुमच्यावर. काय काय बघायला असं पैसेवाली
चल चल. हम्म. पैसे असं का नसं सुंदर राहा.
सुंदरपणाला काय करणार?
तुला माहिती काय असं?
पायवाट.
तू मंगळसूत्र काय पाठीवर आलं ते बिल्ला मराठी येते ना तसं दाबून आला.
ए थांब, ए दिसू द्या व्हिडिओ मध्ये सर.
मला ना
ए बघा, बटरफ्लाय पकडलेली आहे.
सोड नको हा, धर ना.
एकदम मस्त.
ती माती आपण
असं पुरं पुरं दाखव
वाव,
गिलास.
सगळी सगळी चौकट दाखव.
हे बघा
निसर्ग.
निसर्ग, आभाळ आलेला आहे भरपूर आणि पूर्ण माळ आम्ही उतरून आलेलो आहोत खाली. आता जात आहोत घराकडे. हे बघा,
तोडून टाकायला त्याला काला झाला नको मला.
हातावर ठेव, उडून जाते. थांब, व्हिडिओ घेऊ होता. हातावर ठेव दक्ष, हातावर ठेव तुझ्या, उडून जाती.
हाय आता ठीक आता ठीक.
तुमच्या धराव. हा धर दक्ष.
हा हा मागून मस्त.
वाव, इकडे बघ दक्ष, दक्ष इकडे बघ. तर इथे भेटलेली आहे आम्हाला बटरफ्लाय. बघा कलर किती सुंदर आहे. पर्पल कलरची बटरफ्लाय होती. खूप सुंदर दिसत होता ग्रीनरीमध्ये कलर बटरफ्लायचा. वाव, खूप सुंदर आहे कलर, खूप छान आहे.
आणि इकडे.
आता याला आम्ही घरी नेतो.
हम्म, जाऊ दे.
व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.